हा. चिडला बॅट्समन, चिडलेला आहे. नवज्योत सिंग सिद्धू सारखी तो कदाचित बॅट तुझ्या डोक्यात घालू शकतो. तुम्ही लांब पळा.
वीरा नाही इकडे. मी स्वयंपाकात बनवते सुकट.
आणि थांबा थांबा थांबा, ओके थांबा एक मिनिट बरं का.
आज आमच्याकडे गल्लीमध्ये क्रिकेट सामना रंगलाय. बॅटिंग करते भुवी दादासाहेब ढेंगळे, बॉलिंग करते संविदा सचिन ढेंगळे,
आणि विकेट किपर आम्ही दुरून बोलवलंय, वीरा सचिन ने.
वीरा सचिन ढेंगळे आणि कॉमेंट्री करताय सचिन ढेंगळे.
आणि जलदगती गोलंदाज बघूया काय करताय तो फलंदाज. आणि फलंदाजाला बॉलच समजला नाही आणि नेहमी त्याचं असंच होत आहे.
एक सेकंड. थांब रे, ट्राय बॉल होता, ट्राय बॉल.
हा बॉलर कदाचित.
अरे एक एकच सगळे बॉल मारते रे.
हा थांब थांब.
सांग किती बॉल.
हा आता वीरा बाळा इकडे इकडे इकडे.
हा चल. आहे.
हा बॉलिंग बघा आता वीरा बॉल जर नाही मारला तर बुक्की टेंगुळ में. ओके, आणि बॉल गेला
या बाबा मला.
वीरा
आणि विन. अरे बापरे, विकेट मिळवली वीराने बॉल वाईट टाकून.
विकेट, विकेट, विकेट. आता कोणाची बॅटिंग आहे?
हो.
विकेट. अरे बॅटिंग.
हाच बॉलर आम्हाला पाहिजे आता. म्हणजे विकेट किपर, विकेट किपर. हा भुवी, भुवी ढेंगणे बघूया बॉलर. आणि सुटला. विकेट किपरला माहीतच नाही त्याच्याजवळ बॉल आला होता, पण त्याला कळालंच नाही.
आता वीराकडे बॅटिंग. बॅटिंग.
स्टंपसाठी डायरेक्ट आपण गाडीच लावली.
काय का बॉल?
त्रिशा पण कशी बसली? कोणाकडे? अयो अयो, बाय बाय.
हा मग साधं नाही बॉल बॅट्समन.
करते बॅटिंग. इकडे मागे.
मागे जा, मागे जा. बॅट्समनला कुठं उभं राहावं हे कळे ना आता. हा तू तिकडे. हो
त्या बाबा. आ ये इकडं. थांब रे, थांब थांब.
बॅट्समन. हा चिडला बॅट्समन, चिडलेला आहे. नवज्योत सिंग सिद्धू सारखी तो कदाचित बॅट तुझ्या डोक्यात घालू शकतो. तुम्ही लांब पळा.
वीरा नाही इकडे.
क्रिकेटमध्ये भांडणं झाले का? चला परत सुरू करू.
ये चलो.
मजा येते ना. हा, बॉलर बॉलर बॅट्समॅन लक्ष द्या, मारा. व्हेरी गुड.
वा,
आणि एकदम छान चेंडू तुटवलेला आणि
अरे वा, अरे वा.
इकडे बॅट बॅट
एक एकच ते असं काही वेगळंच चाललंय.
जवळ फेक किती लांब. मी इथूनच फेक.
आणि बघूया मारते की नाही. अजूनही बॅटचा संपर्क बॉलशी यांचा झालेलाच नाहीये.
वीरा, परी अगं एक तरी मार.
बॅट आणि बॉल यांची कायमची ताटातूट ठेवलेली.
दुश्मनी सरक जाय आता. मला दे बॉल. तू विकेट किपिंग कर, तिला बॉल दे.
अरे तुझा ग, तुझी बारी झाली आता.
पुचक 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 पुचक.
आता थांबा थांबा.
हे बघा माझी बॉलिंग.
आता बारागाव पिंपरीचे विराट ढेंगळे आणि हा जो बॉलर आहे याचं वय वर्ष 3 आहे, परंतु बॉलिंगचा अनुभव यांना 10 वर्षाचा आहे.
जा आता आराध्या तुझा.
हा आराध्या, तुला बॉलिंगचे धडे ती शिकवते वाटतं.
थांब ना वीरू, थांब. हे बाबू नीट फेक.
हा थांब.
थांब सारखा. आता बरोबर सामना लागत आहे आणि चौका. चौका काय चौका, चौका दोन चौका मारला. माझी परत मी मारला ना. बघ मी इकडे फेकू नको, इथं फेक. ये बाबू, झालेला आहे आणि बॅटिंगची बॉलिंगची संपर्क नाहीये.
आउट झालेला नाहीये, बॉलर वेगळी. बॉलर
बॉलर नीट नाही फेकत आहे. या बाबा, या मॅडम एवढं दे डबल फेक. माझं पण नाव
परी एक तरी मार.
तिथं बॉल नीट नाही जात.
हा बॉल बघायचा आणि पुढं टाकतं थोडस टप्पा टाक पुढं
तिची बॉलिंग चांगली, तू नीट मार.
टप्पा टाक पुढं.
पुढं पुढं. हा जाय जाय जाय, उद्या तिकडे जायचं.
ए चला
पुढं पुढं टप्पा पुढं म्हणजे असं इकडं टप्पा टाकतो ना पुढं.
जा
पहा लवकर, नंतर नाही तर अनुभवी गोलंदाज येईल बरं का.
वन.
वा शॉट आहे, अतिशय सुंदर.
मारला फायनली.
नाही नाही, डायरेक्ट हातात आला पाहिजे.
मार.
त्या बाबा, आम्हाला हवेत मारायला जमतं. आता माझी बारी.
हा, ए आता बॅट्समन बघा.
नाही नाही नाही, बॅट्समन नाही. एकच एकच बारी लाव बाप्पा.
तुला बॉलिंग, हा बॉलिंग करू दे. तो बॉलर बॉलर बॉलर
चीटिंग चालू आहे. बाबा बोला ना, बाबा बोला ना.
जाने माने बॉलर
तोंड तोंड वाकडं करून आलेलं आहे.
विराट ढेंगळे. हा
कुठून नाही ते वास्तू आवर
त्या बाबू
एवढे लांबून.
आणि जागीच टप्पा टाकलाय तरी न.
नाही तर वरती गेला पाहिजे. वरती कशी तर जाईल ना तो. ए बाबा, नीट ना फेकत कोणी.
वीरा एकदम जोरात फेकायचा. फेक फेक.
<laughs>
हे घेतली रे.
आता वीराची बारी.
आता काय झालं?
बाई, मला बोलली ना. थांब, अगं तुझी बॅटिंग
वीरू मारायचं नाही.
वीरू मारायचं नाही वीरू.
इथं पडून इकडे
कमान पळा.
वीरा नो.
ये ना. बाय.
बॉलर तर जास्तच अग्रेसिव्ह आहे काय तुमचा.
अगं मारलाय तुला चौका, त्याला उड्या मारते
मार लवकर. टप्पा मार.
बाजूला.
एवढ्याला मॅच.
वीराने सगळे रोल निभावले.
वीराला विकेट किपिंग येते. थोडी मागं हो, नाही तर डोक्यात माग.
काय तू नीट फेक.
संविधा थांबा, संविधा तयार झालेली आहे आणि फलंदाजी करते ती भुवी. बघूया काय होत आहे. आणि बॉल अतिशय सुंदर रीतीने तटवलाय तो भुवीने.
<laughs>
सगळ्या महाराष्ट्रात पसरला आहे आणि विराट कोहलीला पण कळालं आहे की रिव्हर्स बॉल पण येतो. गेला. कोणाची बॅटिंग आहे?
ये ग बॅटिंग.
मेरी बॅटिंग है वीरू ते मी करते. आणि आता षटकार मारणार आहे संविधान. छक्का तरी मारला तरी विकेट काढतात.
माझं असं मत आहे, तू फक्त बॅटला बॉल लावावं.
छक्के लावायची, पक्केच मार.
बॅटला बॉल लागत नाही म्हणजे
पप्पा प्लीज प्लीज एक एक.
हा मार.
तू फोकस कर ना परी बॉलवर.
दीदी तुझा पप्पा फेकत नाही.
हा फेकते.
बरोबर करते दीदी, तू नीट खेळ.
मार.
सरळ राहिली असती. थांब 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 थांब, तिला एक बॉल.
बघा बॉलिंग.
आपण हार मानायची नाही का, प्रयत्न करायचा.
याच्यासोबत नाही खेळणार.
आता आराध्याकडे दे बॅटिंग. तू घे, तू आता हे कर, फील्ड हे कर, फिल्डिंग कर.
हा, बघूया आराध्याला भुवी रावी कशी बॉलिंग टाकते.
तिकडून दे जा.
वीरा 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 रावी जाधव. अरे बापरे,
हा नाही, तुझीच बॉलिंग.
वरती व्हायला
बॅट पाडी नाही पाडायचं.
फेक लवकर,
जा लवकर, जा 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 जा.
इकडे
हा,
कर मग लवकर.
थोडीशी रणनीती तयार करताना वीरा कसा बॉल टाकायचा याचा विचार करताना. वीरा वीरा, विकेट पडली पाहिजे. हा,
आता नवीन प्लेअर आला आहे, त्याचं नाव आहे साई.
मॅच लावली का?
आणि साई आउट झालेला आहे आणि साईचे डबल नाव आहे. आणि साईने एक जोराचा छक्का मारला आहे.
एका जागेत
उलटी बाट पकडली यांनी. आउट.
कस कोण
आहा, उलटी बाट पकडली.
आता आमचे मेंबर वाढले. बॅट्समॅन आता सध्या आहे कार्तिक जाधव. अरे वा.
आउट आहे. आउट आहे. गाडीला लागलं आउट आहे का? नाही ना, गाडीला लागलं आउट नाहीये. खाली गेलो.
पुढे इथे ये.
मम्मी, कार्तिकच्या चौकी छक्के मारत आहे का? काय झालं त्याला?
तो बॉल आहे ना त्याच्यामुळे.
1 2.
बॉल बॉल चेंज कर तुझा, ते बॉल.
काय बॉल आहे?
Ball ball.
ए यार, तुमचं मा बॉल. बापरे बाप. ओय ओय, माझा
भूमी तिथे कुठे आहे?
येते.
कोण?
मुलांचं आता क्रिकेट खेळून झालं संध्याकाळी आणि आता हे बघा रात्र झाली आणि आता यांचा दुसरा गेम चाललाय. सुट्ट्या आहे तर मज्जा आहे ना आता, है ना परी? सुट्ट्या आहे तर मज्जा आहे ना?
आणि इकडे चालू आहे मॅच. चला आता मी स्वयंपाक बनवते. आज स्वयंपाकात मी बनवणार आहे सुकट. आम्ही सुकट बोलतो याला. त्याच्यात टाकणार आहे कढीपत्ता, मिरच्या, लसूण, टोमॅटो, कांदा. आणि इकडे पप्पांसाठी मिरच्या तळणार आहे. चला आज मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. तर आता मी जसं तुम्हाला दाखवलं की बाहेर मुलांचं खेळणं चालू आहे. संध्याकाळी मस्त गल्लीमध्ये क्रिकेट खेळले, तसे घरात आलेच नाही ते. त्यानंतर आता रात्र झाली आणि आता त्यांचा दुसरा गेम चालू आहे. आणि आज मी स्वयंपाकात बनवते सुकट. त्याच्यासाठी मी हे तयारी करून ठेवली, तुम्हाला दाखवलं मगाशी. आणि पप्पांसाठी मिरच्या तळायच्या आहे. तर आता मी तुमच्यासोबत शेअर करते की मी सुकट कशी बनवते. मागे पण एकदा मी रेसिपी शेअर केली होती, पण आता परत एकदा करते. सुकट वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. तर आज मी टोमॅटो, कांदा वगैरे टाकून बनवणार आहे ओली सुकट. तर ती तुमच्यासोबत आता मी शेअर करणार आहे. तोपर्यंत मुलांचं खेळणं होतं आहे, मुलं खेळून आले की मग भूक लागेल, मग तोपर्यंत मी फटाफट आता स्वयंपाक बनवून ठेवते. चला आता मी रेसिपी शेअर करते. चला आता मी इकडे सुरुवात करते. मी आता इथे घेतले हा लोखंडी तवा घेतला, याच्यावर खूप छान पद्धतीने चटणी केली जाते. नॉर्मल तव्यापेक्षा याच्यावर जर चटणी केली ना ती खूप छान होते. तवा आता चांगला तापलाय आपला. ही जी सुकट आहे ही आता मी मस्त स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. आधी निवडली आणि त्यानंतर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतली. सगळ्यात आधी आता इथे मिरच्या तळून घेते.
मिरच्या झाल्या तळून आणि आता त्याच्यावर मस्त मीठ टाकून ठेवायचं. आणि आता यावर मी मीठ टाकून ठेवणार आहे. आता नाही टाकणार, खाताना टाकेल. आता जर मीठ टाकलं तर ते लगेच त्याला पाणी सुटतं, त्यामुळे ते खाताना टाकते. सगळ्यात आधी टाकला कढीपत्ता, त्यानंतर लसूण आणि मिरच्या. त्यानंतर याच्यात टाकायचा आहे कांदा. कांदा टाकला की लगेच त्याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे, म्हणजे कांदा लवकर फ्राय होतो. आता कांद्याचा इथे रंग बदललाय. आता आपण याच्यामध्ये टाकतोय टोमॅटो. मी 3 छोटे कांदे आणि 2 टोमॅटो घेतले होते, छोट्या साईजचे होते. आता आपल्या इथे टोमॅटो चांगला सॉफ्ट झालाय आणि यात आता ही स्वच्छ धुवून घेतलेली सुकट टाकायची.
आता ही चांगली फ्राय करून घेतली की आपली सुकट झाली रेडी. यावर थोडीशी नंतर कोथिंबीर टाकायची आणि मग आपली सुकट रेडी झाली. तव्यावर जर केली तर ती अजून छान आणि मस्त होते. बघा रेडी झाली आपली भाजी. मगाशी बोलता बोलता फोन स्विच ऑफ झाला, त्यानंतर स्वयंपाक आटपून घेतलाय आणि मुलींचं पण खेळून झालंय,
हा.
है ना. आणि तुम्ही म्हणाल इकडे अशा की भुवी इकडे कशी काय, तर आमच्या भुवीला लागल्या सुट्ट्या, त्यामुळे भुवी आली गावी आणि आता उद्या चालली आहे ती. तिचा आता रिझल्ट लागणार आहे, त्यामुळे ती आता घरी चालली आहे, म्हणून ती दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसली. तर मग कसं वाटलं आज, मज्जा आली ना खेळताना? सगळे मुलं आले होते आणि आता त्यांना खूप भूक लागली आहे, खूप खेळल्या आहे ते आज दिवसभर मस्ती, झोप नाही काय नाही. तर आता जेवण रेडी आहे, आता आपण जेवण करायला बसू. ओके, तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ आजचा हे नक्की सांगा. इकडे आमची क्रिकेट चालू आहे टीव्हीला, IPL ना, IPL चालू आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला, आमचं क्रिकेट कसं वाटलं, बाकीचं कसं खेळ कसा वाटला आणि भाजीची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा, हो ना. आणि काय करायचं आहे चॅनलला?
Like, share, subscribe.
Okay bye. चला आता जेवण करूया.